कन्नड तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे ब्राह्मणी गराडा येथील ओढ्याच्या पुलावरून पाणी वाहत होतं. या पाण्यात दिनांक 27 सप्टेंबर रोजी 58 वर्षीय शेतकरी मदन झब्बू राठोड वाहून गेला होता. अग्निशमक व आपत्ती व्यवस्थापन दलाची संयुक्त शोध मोहीम सुरू आहे. आता ओढ्याचं पाणी काही कमी झालंय, मात्र या घटनेला 48 तास उलटून गेले तरी वाहून गेलेल्या शेतकऱ्याचा शोध लागलेला नाही. दरम्यान कन्नडच्या आमदार संजनाताई जाधव यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली आहे. कुटुंबांचं सांत्वन करून त्यांनी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिले आहे. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.